जय गोर जय सेवालाल जय नायक काशीनाथ मार भाईयो सगाशेळ गणगोतो लारेर तीन चार दणेती प्रत्येक तांडेर प्रत्येक याडी भिनेर, नाने मोटेर, डाय साणेर हर गोर भाई भिनेर भेनेर मई एकच विचार चालरो छ की बा मराठा समाजेनं हैदराबाद गॅजेट येर भरोसे पर म्हणून आरक्षण मळव आपण समाज बी होतं एस टीम हेतो आपले समाजन बी आरक्षण म्हेनचा आहे रिझर्वेशन मिळेलच आहे एकच विचार हर एक चालूच आणि येरो एकमेव कारण वरले काळेर मी आबेर एक दिचार धनेपुरी जे घटना घडी मनोज जरांगे पाटील जे आंदोलन किदो ओर वडीती मराठा समाजनं आरक्षण मळो आणि वोरो परिणाम स्वरूप करण आपले समाज आरक्षण प्रति पहिली बार अत्रा मोठे प्रमाणेमय एक जागृती आईच एक हलचल मजगीच ए वाते सारो शेर आघाडी मनोज जरांगे पाटील मने कंती अभिनंदन करू चु की किमान वोरवडित का वि पहिली बार आत्रा मोठे प्रमाणेर महि आपले समाजेर यष्टी आरक्षण मळीचा मिळे चा ये वाते आवडा मोठ्या प्रमाणेर माही एक घणे मोठी लहर आवगीच चळवळ वीर चालरीच प्रत्येकेर मने आरक्षण बाबतीन विचार आव जना मन जरांगे पाटील आरक्षण मळगो किंवा मराठा समाज आरक्षण मळान दिनो जना थी लारे थी ती लारेर तीन चार दणे ती रोज सो डोडस सो डोडस डोडस दिस फोन कॉल मन आरेच आणि एकच केरेच कि भैया तम काहीतरी करो तम तरी मुंडांग हो तमने काय ना काही कणू लागे आरक्षणेर बाबतीत मग तम कधीतरी पुढाकार लो करण कंटिन्यूअस फोन चाल चालरायचं सारखे फोन चाल चालरायचं हे चा। सारी वाते हे धिनेम लिहता आत्राच मला सारी मार गो, गोर घोर भाई ना की भाइयों मार याडियो भाइयो भिनो लावा लस्कर हो ही विषय केवळ भावनिकता ती सुटेवाळा कोणी विषय मोठो छ करता येईन न जोश आणि होश एरो समन्वय रखाडन एक एक पग आंग मिळू लागेल म गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष केन एक समाजानं भरोसो दुचू की ये जो काही विषय विषयच ये विषय गोरसेनावड ती शंभर टक्का पूर्ण ताकदेत ये विषय आम हाताळ्या वाळाचा सहभागी हे वाळाचा आणि यथाशक्ती जत्रा शक्यच उतरा हर एक वाद करेवाळाचा का तो ये विषय लिताळेन हे राम लारबी गोरसेनावडीती अनेक नाळी प्रकारे आपण आंदोलन कितीचा आणि आबतो तो ही घडी चालन आईचं चा। जना आपण गोरसेनावडी ती आम कधीच लार पडेवाळची नाही एक विश्वास एक भरोसो हे ठिकाण दे परंतु लोकूर भावना ध्येनेम लेताळे एक वाद म्हणून आता जरूर केवच की काही एकले दुखले लढाईची एक आवडीती बी शक्य हवाळची हमारो सेरो सहभाग लागेवाळच हरेक समाजे म हरेक लोकुरो सहभाग सहकार्य समन्वय सोबत आन सारी मळण मळण करे तोच हेवाळ हवाळचे परंतु लोकमय सध्या खणो उताळपण दखारोच करता येण किमान ये वातेने सुरुवात ही वात इथे लताळ लोकूर भावना देने लिता बोर से नावड़ी बुधवार दस तारखेन प्रत्येक तालुका ठिकाणे पर तहसीलदार जिला ठिकाणे पर जिला अधिकारी निवेदन दे मावड़ोच जन मार सारी गोर भाई बहने विनंती रिय की आपण जास्तीत जास्त प्रमाण माही निवेदन देर टाइम सोबत रियो किमान हजार पांच हजार पांच लोग उपस्थित रहता निवेदन देन सहभाग दियो आणि आपण एक सुरुवात करनाका आणि आंदोलने सुरुवात वेजाय अनुसंस्थान તમારો સેરો સહભાગ્ય આસી મારોજા મકરુચુ અને મતામરોચુ આપણ सोबतરા सोबत મળન બળનરા અભી નહી તો કભી નહી આબક નહી તો કનાઈ જ કોની એક ઘડી સો ઘડીન મહારાચ કરન કચ જની આબી ઘડી ડગરગી તો પીડી ડગરતા આવછે પરની ઘડી આપડે જાય દેર છેની ઈયરો મોકો इजे आयो एरो फायदो आपण वठावा आणि पूर्ण ताकते ती आंदोलने सुरुवात कर जय गोर जय सवालाल जय नायक काशीनाथ